असे कामं मी फक्त रविवारीच काढते, तसं पण काही रोज होत नाही एवढं सोपे वगैरे काढा आणि त्यानंतर झाडून पुसून घ्या. त्यामुळे हे माझी आठवड्याची एकदाची सफाई आहे. मी प्रत्येक संडे आला की हे असं करत असते. तर तेच मग करून वगैरे घेतले. आणि इथं कसं आहे, आता जुनी बिल्डिंग असल्यामुळे जाळे पण खूप लागतं जिथं तिथं. तर तेच मग साफसफाई करून घेते आणि एकच दिवस मिळतो सगळं काय करण्यासाठी, त्याच्यामुळे मग करून घ्यावं लागतं. आणि कसं आहे, आता हे मी तुझे खेळणं वगैरे खेळत तर काहीच नाही, पण नुसतं पसारा करून ठेवला आहे इथं. मला वाटतं रविवार फक्त म्हणण्यापुरतंच असं आहे, काही म्हणजे मला वाटतं की खूप काम काम नुसतं कामच असतं. आपल्याला वाटतं की जाऊ दे आज सुट्टी आहे, आज सगळं करून घेऊ, असं करून करून दिवसभर आपण बिझी असतो आणि माझं पण तसंच आहे. तर हे फुलं वगैरे मला धुवायचे होते, पण तितका काही टाईम नव्हता, म्हणून मग असंच काय झाडून वगैरे ठेवलं होतं त्यांना पण व्यवस्थित. आणि हे भिंतीचे वगैरे खूप हे निघत लागले कलर, तर आता बघू कधी देणं होतं नाही देणं होत. पण त्यानंतर सगळं व्यवस्थित करून घेतलं आहे, सोफे वगैरे लावून घेतले. आणि आम्ही हे सोफे आहे ना 2018मध्ये घेतलेले होते. तर मला आता ना खूपच पश्चाताप झाल्यासारखं झालं आहे की फालतूच घेतलं, बिलकुल काही कामाचे नाही आहे ना. आम्ही तिथं काही झोपत पण नाही, कोणी बसत पण नाही, इतका टाईम पण नसतो तिथं बसायला वगैरे. तर फालतू अडचण झाल्यासारखंच झालं आहे घरामध्ये. पण ठीक आहे, जाऊ दे, आता बघू. तर त्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेतली आणि फॅन लावून सुकवायला ठेवले. तर थोडा आता स्प्रे वगैरे मारून घेते. चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडलं तर लाईक करा आणि तेवढं पण सबस्क्राईब करून चला, बाय.